सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील बेचाळीस सुटला आणि बेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात लढत लढत झाली, परंतु पाठीमागणं येऊन चिटाकला.
आर्याल होता गणेश ड्रायव्हर दांगवडीचा आणि पड्याल होता मनीष ड्रायव्हर फुरसुंगीचा. दोघांच्यात लढत झाली.
गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न राजतोरण मिसळ हाऊस सचिन बांदल दिडगर भोर या गाडीचा एक नंबर आला. विजय.